जोपर्यंत आपलं लग्न होत नाही तोपर्यंत तुला गमावण्याची भीती माझ्या मनातून जाणार नाही. जगातील सर्वात जास्त सुंदर गोष्ट म्हणजे प्रेम. तुझ्यासाठी माझं हृदय नेहमीच धडधडत राहील. तुझ्या प्रेमाची गाणी माझ्या श्वासात साठवून ठेवीन. किती वेडं असतं मन ना, एका क्षणात प्रेमात पडतं, पुन्हा तिला विसरण्यासाठी आयुष्यभर एकटंच रडतं. आत्मविश्वासाला तडा गेल्यावर कोणताच मार्ग उरत नाही. सगळीकडे अंधार, मग प्रकाश कुठंच राहत नाही. जीवनात दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत, एक वेळ आणि दुसरं प्रेम. पण वेळ कोणाचीही नसते आणि प्रेम सर्वांना मिळेलच असं नाही. काही लोक ठेच लागल्यावर बसतात तर काही लोक ठेच लागल्यावरच ध्येय गाठत असतात. आयुष्यात प्रत्येकालाच दुसरी संधी मिळेल असं नाही, म्हणून मिळालेल्या संधीचा पूर्ण फायदा घ्या. आपल्यामुळे नाही तर कोणीतरी आपल्यासाठी रडायला पाहिजे. उपेक्षित मी या जगाला, वेगळी ओळख माझ्या जगण्याला. एकटा राहण्यात पण एक वेगळीच मजा आहे. सुख नसले खूप तरी आयुष्यात दुःख तेवढे वजा आहे. जे नशिबात नव्हते तेच मी मागितले, म्हणूनच कदाचित माझं प्रेम अधुरं राहिलं. डोळ्यात वाच माझ्या तू गीत भावनांचे, सदाविना कळावे संगीत लोचनांचे. तळमळतो मी इथं तुझ्याविना, शून्य राहिले अवघे जीवन. तू दिलेल्या दुःखाने मला बरेच काही शिकवले. जग कसे वाटते शेवटी तू मला दाखवले. जवळीक साधून माझ्याशी कशी किमया केलीस, वेड लावून मला माझ्या आयुष्यात का आलीस. मला माहीत होतं तू मागे वळून पाहशील, मागे वळून पाहणे इतकी तू नक्कीच माझी असशील. ठाऊक असतं तुझं येणं अशक्य आहे, तरी मन तुझी वाट पाहणं सोडत नाही. मीही म्हणतो मग जाऊ दे, मी त्याचं मन मोडतच नाही.